तर मंडळी, आपल्या घरातली ना कुठली पण एखादी वस्तू असू दे, त्यामागची ना काहीतरी स्टोरी, काहीतरी भावना ही असतेच असते. म्हणजे एखादी गोष्ट, एखादी वस्तू आपण दुसऱ्याला देऊन द्या तर त्यामागची काहीतरी भावना असेल, त्याचा बर्थडे असेल, त्याचं लग्न असेल, हे अमकं असेल, ठमकं असेल, तेव्हा आपण त्यांना ती वस्तू देतो. किंवा आपलं घरामध्ये आपलं लग्न असेल, आपलं बर्थडे असेल, ढमकं असेल, ठमकं असेल, तर आपल्याला एखादी गोष्ट आपल्याला कोणतरी देतं. एखादी गोष्ट पर्टिक्युलर आपल्याला आवडली तर आपण घेतो स्वतःसाठी आपल्या आवडीने. ही गोष्ट मला खूप जास्त आवडली होती तेव्हा तिथे आम्ही गेलो होतो आणि तसं तेव्हा ती आम्ही गोष्ट घेतली. तर अशा खूप साऱ्या घरातल्या गोष्टी असतात ना, ज्यामागची काहीतरी स्टोरी, त्यामागची काहीतरी भावना ही असतेच असते शंभर टक्के अगदी. तर तशीच आमच्या लेडीजच्या अगदी जिव्हाळ्याची गोष्ट म्हणजे साडी. हो, प्रत्येक साडीची ना काही ना काही गोष्ट ही असतेच असते. साडी साडीमागील काही ना काही भावना ही असतेच असते. तर तशाच काही माझ्या साड्या आहेत त्या मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. म्हणजे त्यामागची जी भावना, त्यामागचं म्हणजे काहीतरी स्टोरी ही असणार. म्हणजे अशा काही साड्या आहेत माझ्याकडे ज्या मी कधीच म्हणजे कधीच रद्द करणार नाही किंवा कधीच मी त्या कोणाला देणार नाही किंवा कधीच मी त्या एखाद्या बोचक्यामध्ये बांधून ठेवणार नाही. अशा साड्या माझ्याकडे आहेत. तर त्यातलीच एक साडी आहे ना मी आज नेसलेली आहे आणि तीच नेसून व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे. आणि ही पण साडी माझ्या खूप जीवाची आहे, खूप आवडती साडी आहे आणि खूप स्पेशल साडी आहे, कारण ही साडी आहे माझ्या मम्मीची, जी की मी ढापलेली आहे. मला खूप जास्त आवडते ही साडी. आमच्याकडे मकर संक्रांतीला मी एकदा नेसली होती लग्नाच्या आधी आणि ती मला एवढी आवडली ना की ती मी माझीच आहे असं समजून मम्मीला बोलले, ही साडी तू मला दे, ही साडी मी नेसणार. तर नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सर्व एकदम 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 टकाटक असाल. मी तेजू तुमचा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं खूप मनापासून स्वागत करते आणि आजचा जो आपला व्हिडिओ आहे ना तो सुरू करते. तर मंडळी चला लवकर लवकर आपण साड्या बघूयात माझ्या. चलो, ही आहे माझी सगळ्यात पहिली आणि सगळ्यात पहिली साडी. कन्फ्यूज झालात ना? सांगते. आता ही जी साडी आहे ना ती माझी सगळ्यात पहिली साडी आहे. म्हणजे माझ्याकडे साडी हा प्रकार नव्हता बारावीपर्यंत तरी. म्हणजे मी कधी साडीही विकत नव्हती घेतली स्वतःसाठी. म्हणजे ही साडी माझी आहे अशी साडी माझी एकही नव्हती. तर ही माझी सगळ्यात पहिली साडी आहे जी ही मी माझी बोलू शकते. माझ्यासाठी मी स्वतः खरेदी केली होती. माझ्या एका मैत्रिणीचं लग्न होतं तेव्हा मी ही साडी घेतली होती आणि ह्याची ना मला किंमत पण अजून आठवते, कारण मी एवढ्या महागातलं कधीच तोपर्यंत काही घेतलं नव्हतं. ड्रेस बोला, साडी बोला, साडी तर नव्हतीच घेतली मी तुम्हाला सांगितलं, पण पण ड्रेस पण कधी एवढ्या महागातलं घेतलं नव्हतं. तर ही साडी मी साडे नऊशे रुपयाला घेतली होती आणि ही साडी माझ्या सगळ्यात जवळची साडी, म्हणजे ही पण खूप खूप स्पेशल साडी आहे माझी.
कारण ही माझी माझ्या लाईफमधली पहिली साडी आहे जी ही माझी आहे. तर ह्या साडीचं तुम्हाला सांगायचं तर एकदम असा पोपटी कलरमध्ये साडी आहे. आता तुम्ही बोलाल की पोपटी कलर कुठे आता चालतो, पण त्या टायमाला आहे ना पोपटी कलर खूप जास्त ट्रेंडिंगला होता. आणि मी जेव्हा ही साडी पहिल्यांदा बघितली ना शॉपमध्ये तेव्हा इतका आता मला माहीत नाही कॅमेरा व्यवस्थित हे करतोय की नाही, कॅप्चर करतोय की नाही, पण समोरासमोर जेव्हा तुम्ही बघाल ना ही साडी, पोपटी कलर म्हणजे असा भडक पोपटी कलर नाही आहे, पण असा ग्रीनिश पोपटी कलर असतो ना तसा, म्हणजे तसा हा साडीचा कलर आहे. आणि त्याच्यामुळे ना साडी खूप मस्त दिसते. आणि आणि त्याच्यावर हे जांभळ्या कलरचं कॉम्बिनेशनला ब्लाऊज आहे. किती छान कलर कॉम्बिनेशन दिसते, तुम्ही बघू शकता. तर ही साडी खूप स्पेशल आहे माझ्यासाठी, कारण ही साडी माझी साडी आहे पहिली. ठीक आहे, ही झाली पहिली साडी. आता साडी नंबर दोन, जी की माझ्या खूप जवळची साडी आहे आणि ती पण मी कधीच म्हणजे कधीच टाकणार नाही, कारण ही साडी माझ्या लग्न कार्यातली पहिली साडी आहे. म्हणजे लग्नाला लग्नाची बोलणी वगैरे आपण करतो नाही का, त्या टाईममध्ये ओटी भरतात, तर त्या टाईममध्ये मला ही साडी विकीनी म्हणजे ओटीमध्ये दिली होती, विकीनी घेतली होती साडी. आणि ही साडी खूप जास्त स्पेशल आहे आणि दिसते पण इतकी भारी नेसल्यावर, कारण ना या साडीची एक खासियत आहे की आपला जो पदरचा भाग असतो ना तो असा चायना टाईप एकदम, म्हणजे त्याची कितीही पातळ घडी होऊ शकते या टाईपमध्ये, थोडासा शाईनमध्ये, आता तुम्हाला कसं सांगू मी, पण एकदम असा पातळ घडी त्याची बसते. आणि त्याचबरोबर आपल्या ज्या निऱ्या असतात ना त्या, तो जो कपडा आहे साडीचा तो थोडासा सुळसुळीत कपडा आहे, त्याच्यामुळे ज्या निऱ्या आहेत ना त्या अशा फुलतात पूर्ण, म्हणजे अशा देवीसारख्या अशा मस्त होतात. त्याच्यामुळे साडी नेसली जाते खूप प्रॉपर आणि अंगाला एकदम चापून चोपून बसते ही साडी आणि खूप जास्त सुंदर साडी दिसते ही. याचा येल्लो आणि मरून कलरचं कॉम्बिनेशन आहे, म्हणजे येल्लो कलरची साडी आणि त्याला मरून कलरचं ब्लाऊज आहे आणि खूप जास्त खूप छान साडी आहे ही पण. जर माझ्याकडे व्हिडिओ फोटो जर असेल तर मी साईडला अटॅच करेन प्रत्येक साडीचा, या पुढच्या ज्या साड्या मी दाखवेन तर त्या साड्या त्या साड्यांचा व्हिडिओ किंवा फोटो असेल ना माझ्याकडे तर मी साईडला दाखवेन तुम्हाला, तुम्हाला बघू शकता, म्हणजे तुम्ही तुम्हाला पण कळेल की ती साडी माझ्यावर कशी दिसते ती. तर ही झाली माझी दुसरी स्पेशल साडी. तर आता साडी नंबर तीन, जी की माझी सगळ्यात म्हणजे सगळ्यात फेवरेट साडी बोलू शकाल, ती साडी आहे ही. अशी क्रीम कलरची साडी आहे आणि तिचा जो कपडा आहे ना तो नेटमध्ये आहे, थोडासा असं थोडीशी पार्टी वेअर साडी आहे आणि डिझायनर साडी टाईपमध्ये आहे थोडीशी. आणि तुम्हाला दाखवते खोलून मी कशी आहे ती.
ही बघा, ही अशी साडी आहे जी की नेसली ना की खूप छान उठून दिसते. ह्याचा पण फोटो असेल तर मी साईडला टाकेन. तर ह्या साडीची स्टोरी अशी आहे की ही ही जी साडी आहे ना ती पण माझ्या लग्ना लग्नामध्येच साडी घेतली होती माझ्या मिस्टरांनी. पण या साडीचं काय झालं माहिती आहे का, साखरपुड्याला माहिती आहे पहिलं पहिलं आमच्याकडे पद्धत आहे साखरपुड्याला दोन साड्या असतात. सुरुवातीला एक साडी आपण नवरी नेसते आणि त्याच्यानंतर ओटीमध्ये दुसरी साडी देतात आणि त्याच्यानंतर दुसरी साडी आपण तिची ग्रीन कलरची साडी असते शक्यतो, ती दुसरी साडी आपण ग्रीन कलरची नेसतो. पण ही जी पहिली जी साडी मी नेसणार होते ना साखरपुड्याला ती खरं तर ही साडी होती. पण झालं असं, जेव्हा मी ही साडी बघितली ना तेव्हा मला ती साडी अजिबात आवडली नाही. तोंडावर बोलले की मला ही साडी ना अजिबात नाही आवडली, काय तो कलर, मी थोडीशी सावळी आहे आणि मला हा कलर कसा दिसेल असं झालं होतं मला. त्याच्यानंतर मी ठरवलं की ही साडी साखरपुड्याला मी नाही नेसणार, ही साडी अशीच ठेवून दिली साईडला. आणि माझ्या साखरपुड्याच्या सहा सात दिवस अगोदर माझ्या मामाच्या मुलीचं लग्न होतं, तर तेव्हा त्या लग्नामध्ये मी ही साडी नेसली होती आणि बाप रे, ह्या साडीने तर जादूच केली होती. ही साडी इतकी भारी दिसत होती मला आणि मला मी विचार केला यार, असं एका क्षणी आपण बघून त्याला अंडर एस्टिमेट केल्यासारखं झालं मला ह्या साडीला. आणि ही साडी माझ्या सगळ्या साड्यांमध्ये ही साडी माझी फेवरेट साडी बनली. आणि मी अजून पण माझ्या मिस्टरांना बोलते की ह्या साडीला ना मी अगोदर जाम नावं ठेवली, पण ही साडी मला खूप जास्त आवडते यार आत्ता पण, आणि अजून पण मी नेसते ही साडी. आणि खूप हलकी फुलकी एकदम अशी कुठेही आरामात आपण दिवसभर नेसू शकतो अशी ही साडी आहे. तर ही साडीसुद्धा मला ना खूप प्रिय आहे आणि ही साडी पण मी कधी म्हणजे कधीच टाकणार नाही. आता पुढची साडी आपण बघूया, जी पण माझ्यासाठी खूप जास्त स्पेशल साडी आहे. ती साडी म्हणजे ही पिंक कलरची साडी. पिंक आणि ब्लू कलरचं कॉम्बिनेशन आहे. ही काइंड ऑफ पैठणी बोलू शकतो, पण एकदम अशी प्युअर पैठणी नाही. तर ही जी साडी आहे ना ती माझा बेबी शॉवर होता तेव्हा मम्मीनी मला घेतली होती, कारण आमच्याकडे पद्धत आहे मम्मी बेबी शॉवरची साडी घेते, तर तेव्हा मला मम्मीनी ही साडी घेतली होती. तर ही साडी पण खूप जास्त स्पेशल आहे आणि ही पण साडी मी कधीच ना रद्द करणार नाही. तर या साडीचा असा असा काठ येतो म्हणजे साईडचा, फक्त आपण हा असा काठ ठेवला किंवा हातावर जरी सोडली ना साडी तरी सुद्धा खूप छान मस्त साडी दिसते. फक्त एवढंच ह्या साडीचं आहे की थोडासा कडक कपडा आहे ह्या साडीचा, त्याच्यामुळे व्यवस्थित जर कोण प्रॉपर नेसायला असेल ना तर मात्र ही साडी ना गजब करते, गजब खरंच. तर ही साडी माझ्या मम्मीने मला घेतली होती, त्यासाठी ही साडी माझी खूप जास्त स्पेशल साडी आहे. ठीक आहे, आता आपण पुढची साडी बघूया. ही साडी सुद्धा अशी आहे ना की मी ही कधीच म्हणजे रद्द तर नाहीच करणार, पण कधी पण असं चांगलं जर काय असं फंक्शन असेल किंवा बर्थडे असेल किंवा पार्टी असेल तेव्हा मी जर माझ्या डोक्यामध्ये जर कुठली साडी येईल ना तर ती हीच साडी असणार आहे. कारण तुम्ही साडीचा हा कपडा जो आहे ना तो बघाल ना तर तुम्हाला कॅमेरामध्ये समजणार नाही, पण साडीचा जो कपडा आहे ना तो एकदम मस्त असा कम्फर्टेबल कपडा आहे आणि तुम्ही जशी नेसाल ना तशी अंगाला एकदम चापून चोपून बसेल अशी साडी आहे. आणि या साडीला ब्लॅक कलरची अशी बॉर्डर आहे, तुम्ही बघू शकता अशी शाईनमध्ये थोडीशी असे खडे बारीक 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 आहेत या साडीला. या साडीचा कलर आहे वाईन कलर असतो नाही का आपला जांभळा, थोडासा काळपट जांभळा कलर, तसा ह्या साडीचा कलर आहे. आणि ही साडी मी घेतली होती माझ्या दादाच्या लग्नामध्ये, माझ्या भावाच्या लग्नामध्ये ही साडी मी घेतली होती, रिसेप्शनला साडी ही मी घेतली होती. सो ही साडी सुद्धा खूप जास्त आवडती साडी आहे मला. आणि ह्याच्यावर ना मी ब्लाऊज असं स्लीवलेस मस्तपैकी शिवलं होतं आणि खूप साडी म्हणजे छान दिसते. तुम्हाला साईडला जर माझा फोटो वगैरे असेल तरी त्या साईडला तुम्हाला दिसेलच फोटो. तर खूप साडी ही पण माझ्यासाठी स्पेशल आहे आणि ही पण मी कधीच म्हणजे कधीच रद्द करणार नाही, अशामधली ही एक साडी आहे. ठीक आहे, तर आता आपण पुढची साडी बघूया. ओके, ही साडी तुम्हाला दाखवते मी. तर ह्या साडीचा तुम्ही कलर बघा कसा आहे तो. खोलणार आहे मी पूर्ण, वाटल्यास नंतर पूर्ण घडी घालेन, काय हरकत नाही, कारण हा पदर आहे त्याच्यामुळे तुम्हाला समजणार नाही. तर ही बघा ही साडी, ही अशी साडी आहे. ही साडी माझ्या मावशीच्या मुलीचं लग्न होतं, झिराडवाली माझी एक मावशी आहे, तिच्या मुलीचं लग्न होतं. तर तेव्हा त्या लग्नामध्ये मावशीने मला ही घेतली होती साडी. आपण नाही का सगळ्यांना घेतो, तर तेव्हा ही साडी मला तिने घेतली होती. आणि ह्या साडीचा कलर कॉम्बिनेशन बघा, वाईन कलर आणि ग्रीन, थोडीशी ग्रीन कलरमध्ये बॉर्डर आहे आणि त्याला ना सिल्वर कलरचं वर्क आहे. म्हणजे आपण नाही का ऑक्साईड वगैरे ज्वेलरी आजकाल साडीवर घालतो, तर ह्या साडीवर ऑक्साईड ज्वेलरी एक नंबर भन्नाट दिसते. तर ही साडी सुद्धा मला इतकी आवडते ना की विचारू नका, खूप स्पेशल साडी आहे ही पण माझ्यासाठी, मावशीने मला घेतली होती. तर ही साडी पण मी कधी नेसली होती माहिती आहे का, ही साडी माझ्या भावाचा साखरपुडा होता तेव्हा मी ही साडी नेसली होती. आणि साडी अफलातून दिसते एकदम, साईडला तुम्ही फोटो असेल तर दिसत असेल तुम्हाला. तर साडी म्हणजे साडीचं लुक जे आहे ना, म्हणजे साडी एकदम हलकी फुलकी साडी आहे, असं जड वगैरे नाही आहे आणि कम्फर्टेबल. तुम्ही ही पण साडी अख्खा दिवस जर घालून तुम्ही काही काम वगैरे करत असाल ना तरी सुद्धा एकदम कम्फर्टेबल साडी आहे आणि खूप मस्त छान साडी आहे ही पण. आणि ही साडी पण मी कधीच म्हणजे कधीच रद्द करणार नाही. कधीही काय असं पार्टी असेल, कधीही कोणाचं लग्न असेल, जवळच्याचं लांबच्याचं कोणतं पण लग्न असून दे, ही साडी जर मी नेसली ना तरी ह्या साडीमध्ये मी खूप जास्त मी स्वतःला सुंदर समजते. <laughs> त्यातली ही एक साडी आहे, तर ही साडी पण मी कधीच रद्द करणार नाही.
आता बारी आहे या साडीची. तर ही साडीसुद्धा ऑक्साईड ज्वेलरीमध्ये खूप मस्त बसते. ह्या साडीची स्टोरी म्हणजे अशी, माझे जे दीर आहेत त्यांनी मला ही साडी माझी लग्नानंतरची पहिली भाऊबीज आहे ना तेव्हा ही गिफ्ट केली होती. भाऊबीज आहे माझी त्यांच्याकडून ही. आणि या साडीची खासियत तुम्हाला मी एक सांगते काय आहे ते. ह्या साडीची खासियत म्हणजे ह्याचं ब्लाऊज. ह्या या साडीच्या ब्लाऊजचंही जो वर्क आहे ना तो ऑलरेडी पहिल्यापासून ब्लाऊजलाच होतं, त्यामुळे काय असं एक्स्ट्रा करायची काहीच गरज लागली नाही मला. आणि ब्लाऊजवरून त्या साडीची शोभा आहे ना खूप जास्त वाढते. तुम्ही कधी पण बघा, म्हणजे कितीही साधी साडी असू दे, कितीही सोबर साडी असू दे, त्याचं जर तुम्ही ब्लाऊज चांगलं शिवाल ना तर ती साडी खूप जास्त मस्त दिसते. तसंच या साडीचं सुद्धा झालं. ही साडीचा कलर जो आहे तो असा पिस्ता कलर असतो, हा पिस्ता कलर असतो बघा तो कलर आहे. आणि त्याला ना बुटी आहे सिल्वर कलरमध्ये. याला पण ना सिल्वर कलरची ऑक्साईड ज्वेलरी आहे ना खूप जास्त चांगली दिसेल. आणि ह्याच्यामध्ये असं पर्पल कलरचं कॉम्बिनेशनला ब्लाऊज दिलेलं आहे छान, त्याच्यामुळे ही साडी पण खूप छान दिसते मला. आता रिसेंटली लग्न होतं आमचं एका म्हणजे रिलेटिव्हचं, तर तिथे पण मी हीच साडी नेसली होती. आणि फोटो पण असतील तर मी साईटला दाखवेन तुम्हाला, ह्याचे पण फोटो असतील तर. पण खूप जास्त मस्त साडी आहे आणि कम्फर्टेबल साडी आहे. अख्खा दिवस पण ही नेसली ना खूप छान दिसेल. आणि ही साडीसुद्धा खूप स्पेशल आहे माझ्यासाठी, कारण माझ्या दिरांनी फर्स्ट टाइम भाऊबीज मला ही साडी घेतलेली होती म्हणून. आता आपण पुढची साडी बघूया. आता ही साडी जर तुम्ही बघाल ना, ही साडी नेटमध्ये आहे पूर्ण, येल्लो कलर आणि पिंक कलरचं कॉम्बिनेशन आहे या साडीचं, तुम्ही बघू शकता अशी साडी आहे ही. आणि साडी म्हणजे नेसल्यानंतरच आपला चेहरा जो आहे ना खुलून दिसतो अशी साडी आहे. फक्त काय प्रॉब्लेम आहे माहिती आहे का साडीचा, थोडासा कपडा टिश्यू टिश्यू टाईप असतो नाही का, कडकमध्ये नेट आहे तसं त्या टाईपमध्ये नेट आहे. त्याच्यामुळे नेसायला जर प्रॉपर कोणतरी असेल ना, जर माझ्यासारखी साडी नेसणारी असेल तर ते व्यवस्थित दिसणारच नाही, कारण मला साडी नेसताना शून्य येतोय. त्याच्यामुळे कोणतरी असेल ना नेसवायला साडी तर खूप छान दिसते ही साडी. या साडी मे या साडीमागची स्टोरी म्हणजे ही पण साडी माझ्या लग्नापैकी एक साडी आहे. म्हणजे लग्नामध्ये जेव्हा मी माझे खरेदी करायला गेले होते ना साड्या दुकानामध्ये, तेव्हा म्हणजे एकतर मी नाराज झाले होते, कारण की मला अशी इच्छाच नव्हती, कारण कोरोना, त्याच्यामुळे माझ्या लग्नाला कोण येणार काय, त्याच्यामुळे मी असं विचार केलेला की घेऊन दे काहीतरी घ्यायचं म्हणून घेणार, असं झालेलं माझं. तर असं साडी वगैरे मी दुसऱ्या घेत होते, तर तेव्हा ही साडी काचेमध्ये लावली होती. तर ही साडी मम्मीला बोलले, मम्मी मला ही साडी हवे, कारण याच्यामध्ये बघा पिंक स्काय ब्लू असं पण कॉम्बिनेशन, आपण स्काय ब्लू कलरची ब्लाऊज पण आपण कॉन्ट्रास्ट यूज करू शकतो, तर खूप छान साडी दिसेल ही असं मला वाटलं. तर तेव्हा मम्मीला बोलले, मम्मी मला ही पण साडी घे ना, तर तेव्हा आम्ही ही पण साडी घेतली. आणि ही साडी मी माझ्या इथलं जेव्हा पहिलं वटपौर्णिमा होती ना तेव्हा मी नेसली होती, म्हणून माझ्यासाठी ही खूप जास्त स्पेशल साडी आहे. आणि ही साडी पण मी कधीच म्हणजे कधीच टाकणार नाही.
आता ही साडी माझी साखरपुड्याची साडी आहे, जी मेन जी साखरपुड्याचा शालू असतो ना तो आहे हा. आणि तुम्हाला मी सांगते, माझं लग्न कसं पण झालं असू दे, पण माझा साखरपुडा खूप मस्त माझ्या अगदी मनात होता तसाच झाला. त्याच्यामुळे त्यातल्या पण ज्या सगळ्या गोष्टी आहेत ना त्या खूप जास्त स्पेशल आहेत माझ्यासाठी. तर ही साडी जी आहे ना, या साडीचं कॉम्बिनेशन ऑरेंज आणि ग्रीन आहे, म्हणजे ग्रीन कलरची पूर्ण साडी आहे आणि त्याला असं ऑरेंज कलरचं काठ आहे. आता माझा जेव्हा साखरपुडा ठरला होता ना तेव्हा मी माझ्या मिस्टरांना आधीच सांगून ठेवलं होतं की मला आहे ना ग्रीन कलरची साडी घ्या आणि ऑरेंज कलरचं त्याला कॉम्बिनेशनला ब्लाऊज पाहिजे किंवा काठ ऑरेंज कलरचा पाहिजे. म्हणजे कसं त्या टाईममध्ये ना माझ्या टाईममध्ये मी जिकडे जिकडे बघायचे, म्हणजे दुसऱ्या मुलींचे जेव्हा लग्न व्हायचे तेव्हा बघायचे, एकच कॉम्बिनेशन म्हणजे कॉमन झालं होतं, ग्रीन कलरची साडी आणि मरून कलरचं ब्लाऊज किंवा रेड कलरचं ब्लाऊज. तर मला तसं नको होतं. मी सांगितलं त्यांना की मला ऑरेंज कलरचंच ब्लाऊज पाहिजे किंवा ऑरेंज ऑरेंज कलर त्याच्यामध्ये कॉम्बिनेशनला हवं आहे. तर ही ती साडी जी त्यांनी, म्हणजे मी गेले नव्हते साडी आणायला, त्यांनी स्वतः घेतली होती स्वतः जाऊन विकीने. तर तेव्हा ही साडी त्यांनी माझ्यासाठी चॉईस केली होती. ग्रीन आणि ऑरेंज कलरचं कॉम्बिनेशन आहे त्याला. आणि ही साखरपुड्याला मी नेसली होती साडी आणि एक नंबर साखरपुड्याला ती दिसत होती मला. असं नवरीला जसं दिसायला पाहिजे तसं ह्या साडीमध्ये एक लुक येतं आणि खूप मस्त साडी आहे. आणि ही ऑफकोर्स साखरपुड्याची साडी आहे माझ्या, तर मग ही पण मी कधीच टाकणार नाही किंवा कधीच कुठल्या बोचक्यामध्ये बांधून ठेवणार नाही. ही अगदी माझ्या कपाटामध्ये एकदम स्पेशल ठिकाणी राहणार आहे, एकदम सेफ ठिकाणी राहणार आहे. तर ही पण साडी खूप जास्त स्पेशल आहे माझ्यासाठी. आता सगळ्यात लास्ट साडी मी तुम्हाला दाखवते, ती म्हणजे ही साडी. <laughs> या साडीचं या साडीचं पूर्ण लुक आहे ना या साडीच्या ब्लाऊजवरच आहे, कारण मी त्याचं ब्लाऊजच तसं शिवलं होतं. फर्स्ट टाइम मी असं ट्राय केलं होतं ब्लाऊज, तुम्हाला दाखवते. तुम्हाला जर माझ्या ब्लाऊजचं कलेक्शन बघायचं असेल किंवा ब्लाऊजचे डिझाईन वगैरे बघायचे असतील ना तर मला नक्की कमेंट करून सांगा, मी त्याची पण व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईन. कारण मला ना असं ब्लाऊजमध्ये असं काय ना काय असं पराक्रम करायला खूप जास्त आवडतं. तर हे ब्लाऊज मी असं काहीसं शिवलं होतं, इथून असा नेट पूर्ण फुल हात फुल स्लीव केले होते आणि फुल स्लीवला हा जो बॉर्डर आहे तो पूर्ण असा मोठा ठेवला होता आणि या ब्लाऊजमुळे हे साडी ना एक नंबर होती. तर ही साडी मला माझ्या नवऱ्याने माझा पहिला पाडवा होता ना, दिवाळी पाडवा, तेव्हा गिफ्ट केली होती. पहिल्या पाडव्याची ही साडी आहे म्हणून ती खूप जास्त स्पेशल आहे माझ्यासाठी, कारण की ही साडी पण मला खूप जास्त चांगली दिसते. म्हणजे मला कधी पण असं कुठे जायचं असेल तेव्हा मला उलट माझा नवरा कंटाळला या साडीत बघून बघून, तो बोलतो की तू ही साडी आता नको नेसत जाऊ, बस झालं, किती वेळ नेशील. पण मी काय करू, मला साडीच इतकी आवडते की मला सारखं सारखं नेसायची इच्छा होते या साडीमध्ये. तर ही साडीसुद्धा खूप जास्त स्पेशल आहे माझ्यासाठी, कारण ही माझ्या नवऱ्याने मला पहिल्या पाडव्याला गिफ्ट केली होती. आणि ही साडी पण मी कधीच म्हणजे कधीच टाकणार नाही, फेकणार नाही, कुठल्याही बोचक्यामध्ये बांधून ठेवणार नाही.
तर उफ, अशा होत्या माझ्या या काही साड्या, स्पेशल साड्या. खूप साड्या आपल्याकडे येतात, आपल्याला कोणी ओटीमध्ये भरतं, तर लग्नानंतर खूप साऱ्या इकडून तिकडून ओटीमध्ये पण भरलेल्या साड्या होत्या. अशा खूप साऱ्या साड्या असतात ज्या त्या पण खूप चांगल्या आहेत, त्या पण खूप मस्त आहेत. पण अशा काही असतात ना साड्या ज्या खूप स्पेशल साड्या असतात, ज्या साड्यांची काही मेमरी असते, जी आपण कधीच विसरणार नाही, किंवा ज्या साड्या आपण म्हणजे खूप स्पेशल आपल्या आवडीच्या, सगळ्यात आवडीच्या साड्या ज्या असतात त्या मी तुम्हाला आज दाखवलेल्या आहेत. आणि मला माहिती आहे माझ्या साड्या काही इतक्या अशा एक्सपेन्सिव्ह किंवा इतक्या जगावेगळ्या अशा अजिबात नव्हत्या, पण पण माझ्यासाठी त्या खूप जास्त स्पेशल साड्या होत्या. म्हणून मला इच्छा झाली की हां, आपण ना माझ्या फॅमिलीसोबत ह्या साड्या ज्या आहेत त्या शेअर करूया. तर मंडळी, आजचा व्हिडिओ वेळात वेळ काढून तुम्ही बघितलात त्यासाठी खरंच खरंच खूप सारं thank you. आणि असेच माझ्या व्हिडिओला प्रेम देत राहा. आणि आजची व्हिडिओ पण कशी वाटली ना ते पण मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका, अजिबात कंजूसी करू नका, ठीक आहे. पुन्हा भेटूया मस्त अशा छान अशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत आपली आणि आपल्या माणसांची ना काळजी घ्या. Bye bye.